ए, फुटबॉल खेळायचा रे.
अरे जम्पिंग करून घ्या. ए, जम्पिंग करून घ्या ना, ते बॉल राहू द्या.
त्याचं तिकीट काढावं लागेल आधी.
अरे अरे, मी तर पडून.
अरे तिघे झोपा, तिघे झोपा.
ए, तिघंही झोपा.
मग उड्या कोण मारेल? हा ना, चला दोघांनी झोपा.
तिघंही झोपा. मी उडी मारेन.
नाही रे.
थांबा, मी तिकीट काढून येते.
कारण मला उडवायचं तू वरती.
करणार उड्या तिथं.
तिकीट काढल्याशिवाय तर
अरे
नाव चंद्रशेखर मामा आलं असतं तर.
पाय पाय नाही द्यायचा एकमेकांना.
उडवायचं.
हळू मानलाच केलं तिथं.
बाय नक्ष, बाय दादा.
ए, मम्मी चालली, मम्मी, मम्मी चालली, मम्मी चालली.
हो, त्या बघ, तिकीट काढावं लागेल.
अरे भाई, उठवा कोणीतरी. कोण आहे?
करण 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 करण.
अरे बाप रे बाप, मुझे तो चक्कर आ गए.
मागे सरक.
मारू नको. सॉरी, तुझा हात लागला. माझा हात.
इथून जाऊन देता? अरे बाप.
तुला ते धक्का देतील बरं का. आधी तिकीट काढावं लागतं मॅडम.
ठीक आहे, काढते.
काढताय ना.
हळू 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 बेटा, जा.
बूट काढून घ्या, बूट काढून घ्या.
दाखव, मी बूट काढते.
जा तुम्ही, जा बसा जा. अहो जा ना, पोरं पण बसले ना. अहो तो खेळत बसायला असाच.
हा, खेळू दे, खेळू दे, काही नाही.
कोण लक्ष ठेवेल? लक्ष ठेवावं लागेल. नाही ना.
उभा राहा, उभा राहा.
खेळायचं. हो ना, खाऊ घालावं लागेल ना त्याला. खाल्लं नाही त्याने काही. त्या दोघांना पोरांना.
ए, राहू दे.
लागेल ते बाळाला.
लागेल.
नाही, एक काम करा, तुम्ही पोरांना खाऊ घाला आधी. मग त्यांना पाठवा थोडंसं हे झाल्यावर मग ते खेळतील तरी.
त्याला दादाला उभं राहू दे ना. उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
पाठवा.
ठीक आहे, चल मी खाऊ घालते.
हं, उभा राहा, उभा राहा. त्याला बॉल खेळायचा, खेळू दे, खेळू.
उड्या मारा म्हणा दादा, उड्या मारा ये.
उड्या मारे मनशू, चल.
अरे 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 अरे.
<laughs> हिमांशू, अरे उडी मारून घे. राणीजवळ नको ना, पाय पडेल तिच्यावर.
थांबा, खेळणार आहे का नंतर?
करण, उडव मला.
काय रे, आता खेळणार आहे का नंतर?
जम्पिंग.
आता खेळणार आहे? जा मग खेळ जा.
तिकीट उडव. तिकीट मारलं. अरे सॉरी. खडे खडे खडे.
त्याच्याबरोबर थांबा.
स्टँड अप.
काय झालं मला आवाज दे.
हा, jump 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 jump. Junior, ए ज्युनियर.
तू चल ना सिनियर लवकर.
Jump jump jump. त्याचं नाव ज्युनियर. जोरात उड्या मारा. करीन मार उडी. डायरेक्ट उडायला तो.
त्याचा मासा केला बरं तुम्ही रे.
चल उडता.
हात बाजूला घे हिमांशू, चल उभा राहा. हिमांशू, उभा राहा. हात हात हात. करण, मोकळ्या जागेत शक्यतो उडी मारायची. चला जम्प. हां, स्ट्रेट जम्प.
थांब हिमांशू.
ए बाळा, इथं जा, मार ना उडी, मार उडी. उंच उडी मारायची. नको नको रे. दादू, लांब जरा, लांब, मागे सरा.
करण, जम्प मारू ना आता नॉन स्टॉप.
हां, चला, नॉन स्टॉप.
3, 2, 1.
जागा नाही बदलायची करण दादा. अय हिमांशू, नको रे, तिचा हात.
पकडलं तिला.
हिमांशूचे शर्ट बघ पुरा एकदम. सोड सोड हिमांशू, सोड. करण सारखे सेपरेट उड्या मार.
तुम्हाला तोडून. अरे बापरे, स्वतः सोडवतोय. थांब आता, 3, 2, 1.
हां.
सगळ्यांना उडवायचं तेवढं.
येस.
अरे बापरे, तो माझाच ना.
ए अरे कपडे ए.